अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपण स्वामी सेवा करत असाल तर आपल्याला हे नियम पाळायचेच आहेत. स्वामी सेवा करत असताना स्वामी सेवा करून जर आपण आपल्याला काही अनुभव येत नसेल, आपल्या काही प्रश्न सुटत नसतील, खूप सेवा केली, खूप ग्रंथ वाचले, श्री स्वामी समर्थ सारामृतांचे पारायण केले, आपण दररोज 11 माळी जप केले, श्री तारक मंत्राचे 11 वेळेस जप केले, सगळी काही सेवा आपण करतोय, तरीही पण आपले काही प्रश्न सुटायला मार्गी लागत नाही. आपले काही समस्या आहेत, त्या समस्यातून आपल्याला बाहेर यायला मार्ग भेटत नाही. तर अशा वेळेस बघा, तर आपल्याकडनं काही चुका होतात का, किंवा कळत न कळत आपल्याकडनं ह्या गोष्टी घडतात, काही नियम पाळले जात नाही का, ते आपल्याला पाहायचं आहे. स्वामी सेवा करणं एवढं सोपं नाही. स्वामी सेवा करून स्वामी सेवेमध्ये टिकून राहणं हे खूप कठीण आहे. आपण काय करत असतो की दुसऱ्यांचं पाहतो की स्वामी सेवा केल्यामुळे त्यांचे प्रश्न सुटले, त्यांचे मार्ग सगळे प्रश्न मार्गी लागले, त्यांचं चांगलं झालं, त्यांचं सगळं काही व्यवस्थित चालतं. मग आपल्याला प्रेरणा होती की अरे त्यांनी स्वामी सेवा केल्यामुळे त्यांचं सगळं चांगलं झालं, मग आपण पण करतो. मग त्या भावनेनं ती करते म्हणून आपण करतो. तर तसं करायचं नाही. आपल्याला करायची आहे सेवा म्हणून स्वामी सेवा करायची आहे. कोणी कोणाचं चांगलं झालं त्या स्वामी सेवेमुळे म्हणून आपण कधीही दुसऱ्यांचं पाहून स्वामी सेवा करायची नाही. कारण त्यांचे कर्म, त्यांचे <clears throat> समस्या, त्यांच्या भावना अलग असतात. त्या कोणत्या भावनेने केले असतील त्यांचे प्रश्न सुटत असतात. आणि आपण ते करतात म्हणून आपल्यामध्ये अरे ती करते म्हणून मी करतो, पण आपल्यामध्ये जर भावना नसेल, आपण समर्पण भावाने सेवा करत नसाल किंवा आपण सेवा करतोय तरी पण आपण ह्या छोट्या छोट्या गलती करत असाल तरीही स्वामी सेवा आपल्याला स्वामी सेवा केल्याने त्याचा फायदा आपल्याला होणार नाही. तर पहिली म्हणजे स्वामी सेवा करताना आपल्याला प्रामाणिकपणे राहणं हे सगळ्यात अत्यंत मोठी गोष्ट आहे आणि महत्त्वाची गोष्ट आहे. प्रामाणिकपणे राहावं, स्वतःशी प्रामाणिकपणे राहावं. स्वतःशी म्हणजे आपल्याला आता स्वामी सेवा करायची आहे, स्वामी आरती जर करायची आहे, तर आपण काय करतो की बाबा नाही आता मला नाही वेळ आणि मला आरतीला जायचं नाही आणि आज मी नाही सेवा करणार की आज माझ्याकडे वेळ नाही की, आणि आपण काय करतो फोनवरती गप्पाच्या गप्पा करत राहतो किंवा आपण मोबाईलमध्ये पाहत वेळ घालवतो. तर ते आपण आपल्याशीच प्रामाणिकपणे राहत नाही. कारण का जो वेळ आपण स्वामी सेवेमध्ये द्यायला पाहिजे होतं ते वेळ आपण इकडं फालतूच्या कामामध्ये घालवतो. मग ते आपण आपल्याशीच अप्रामाणिकपणे राहतो. तर ह्या चुका आपल्याला करायची नाही. स्वामी सेवा करायची आहे तर आपण आपले महत्त्वाचे कामं आपटून आपण स्वामी सेवेला वेळ द्यायचा आहे. जो अर्धा तास पाऊण तास जेवढा वेळ आपल्याला जी सेवा आपण करतो तर ती स्वामी सेवा चुकवायची नाही. आवर्जून ती सेवा करायची म्हणजे करायची. दुसरी म्हणजे आपण स्वामी सेवा करत असताना आपण कुणाची मनं दुखले जातात, आपण कुणाशी खोटं बोलतो, मग ह्यामुळे सुद्धा स्वामी सेवा केल्याने आपल्याला अनुभव होत नाही. आपण स्वामी सेवा करतो तर आपण आपल्याकडनं आपल्या ह्या शब्दानं कुणाचे मन दुखवले जाणार नाहीत ह्याची काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. जर आपण स्वामी सेवा करतो, कुणालाही अपशब्द बोलतो, आपण घरच्या मुलींना म्हणा किंवा घरच्या सुनबाईला म्हणा किंवा सासू असतात किंवा शेजारी पाजारी असतात, कामवाले असते, अशा कुणा लोकांनाही आपल्या ह्या शब्दानं कुणाच्या मनाला ठेस पोहोचेल ह्याची काळजी घ्यायची आहे. अजिबात अशब्द कुणालाही बोलायचं नाही. स्वामी सेवा करत असताना प्रेमानं बोलायचं आपण. जर वाईट बोलून काही फायदा होतच नाही तर प्रेमानं न बोलायला काय हरकत आहे. तर आपल्याला सवय लावून घ्यायची आहे. स्वामी महाराज हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. त्यांना फक्त प्रामाणिकपणा आवडतं, त्यांना शिस्त आवडतं, त्यांना प्रेम आवडतं, त्यांना सद्भावनेनं राहिलेलं आवडतं, त्यांना खरं बोललेलं आवडतं, त्यांना खऱ्याने मेहनत केलेली आवडते. तर अशा प्रकारे बघा आपण सेवा करत असताना ह्या चुक्या अजिबात आपल्याला करायच्या नाहीत. एक शब्द वाईट बोलायचे नाहीत आणि ह्या तोंडानं आपल्याला वाईट शब्द उच्चारायचे नाहीत. दुसरी बोट म्हणजे आपण खोटं बोलतो. काही छोट्या छोट्या कामासाठी सुद्धा आपण खोटे बोलत असतो. हे सुद्धा आपल्याला आवर्जून टाळायचं आहे. खोटं अजिबात बोलायचं नाही. जे आहे ते प्रामाणिकपणे बोलायचं. खोटं बोलून जर कुणाचं फसवागिरी होत असेल तर आपण स्वामी कितीही सेवा करा, ते सेवा आपल्याला पदरी तर पडणारच नाही आणि आपले कोणतेही काम मार्गी लागणार नाही. जर शक्य होईल तेवढं खोटं आपल्याला टाळायचं आहे. जिथं खोटं बोलायचं एखादी वेळेस जर कुणाचं आपण एखादी शब्द खोटं बोलून कुणाचं जीव वाचत आहे आणि कुणाला खूप संकटातून ते तारत आहेत, अशा ठिकाणी एखादी वेळेस आपण स्वामी महाराजाचं स्मरण करून खोटं बोलू शकता. पण नेहमीच्या जीवनामध्ये, जे नित्य जीवनामध्ये कधीही खोटं बोलू नये.
ज्या खोटं बोलून त्याचा काहीच फायदा होत नाही, लगेच आपल्याला त्याला जाणवत नाही, पण हळूहळू हळू ते काय होतं, जसं म्हणतो अन्न थेंबे थेंबे तळे साचे, तर हळूहळू ते जे आपण खोटे बोलतो, कोणाला मने दुखतात, त्याचे सगळं पापाचा घडा भरतं आणि खूप भरल्यानंतर मग आपल्याला थोड्या दिवसांना त्याचा त्रास व्हायला लागतं. मग आपण कितीही सेवा करतो सुटत नाही.
ते प्रश्न
मग आपण खूप सेवा करतो, स्वामी सेवा, मी ही एक सेवा केली, मी ते सेवा केली, मग आपले प्रश्न सुटत नाही. मग ही आपल्या मनामध्ये भावना येते आणि मग काय करतो आपण, हळूहळू स्वामी सेवासुद्धा बंद करत असतो. तर ही चुका आपल्याला अजिबात करायची नाही. स्वामी सेवा करत असताना अजिबात खोटं बोलायचं नाही. आणि बघा आता एक एक दादा काय करतात की स्वामी सेवा करतात, तेच पारायण करत असतात आणि मग काय करतात, आपल्या पत्नीला किंवा आईला, बहिणीला असे उद्धंडसारखं बोलतात, वागतात. मग ते त्यांचे मनसुद्धा दुखवले जातात. मग असं केल्याने सुद्धा स्वामी सेवा, कितीही स्वामी सेवा करा, स्वामी सेवाचं फळ भेटत नाही. जो पुरुष आपल्या पत्नीला उद्धंडसारखं वागतो, हा त्याच्या शरीरावर हात उचलतो, अशा पुरुषांना तर स्वामी सेवा केल्याने, कितीही सेवा केल्याने स्वामी प्रसन्न तर होत नाही आणि त्यांचे प्रश्न सुटत तर नाहीत आणि उलट त्यांचे अजून प्रश्नावरती प्रश्न येऊन त्याचे प्रॉब्लेम जास्त व्हायला लागतात. तर हे <clears throat> सगळी समस्या आपल्याला जाणवतात. तर सेवा करत असताना अजिबात आपल्या पत्नीला, आईला, बहिणीला, स्त्रीला अपमान होईल असं त्यांचं मन दुखवले जाईल ही काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि असं आपल्याला वागायचंच नाही. असे वाईट शब्द बोलायचंच नाही. त्याचबरोबर बघा, एक एक काय करतात, घराच्या जे सासू असतात <clears throat> आपल्या सुनेला काही कारणाने घालून पाडून बोलत असतात. मग इकडं ते स्वामी सेवा करतात, पारायणला बसतात, मग स्वामी आरतीला जातात. तर असे केल्याने सुद्धा स्वामी कधीही प्रसन्न होत नाही. जर आपल्या घरच्या ज्या काही स्त्री आहेत, सून म्हणा, मुली म्हणा, जावा म्हणा, त्यांना प्रेमानं बोलायचं आहे, समजत नसेल तर समजून द्यायचं आहे. कारण का आपण मोठे आहात, त्या छोटे आहेत, त्यांच्याकडनं काही गलती झाली तर आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि <clears throat> त्यांना समजून मग आपणच थोडं शांत राहायचं आहे. अशा प्रकारे स्वामी सेवेमध्ये हे नियम तुम्ही पाळा. त्याचबरोबर आपल्याला स्वामी सेवा करत असताना नॉनव्हेज वर्ज्य आहे. नॉनव्हेजसुद्धा करून नॉनव्हेज खाऊन जर आपण स्वामी सेवा केल्याने सुद्धा आपले प्रश्न लवकर सुटत नाही. तर नॉनव्हेज जेवढं शक्य होईल तेवढं वर्ज्य करणे हे खूप शुभ मानलं जातं स्वामी सेवेमध्ये. तर ही स्वामी सेवेविषयी जे नियम होते मी तुमच्याशी शेअर केले. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.